Audio Jungle. Audio Jungle.
संपूर्ण हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज स्मारक लोकार्पण सोहळा आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या हस्ते संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी नेतृत्व आहे. आमदार श्री महेंद्र थोरवे. चोची गावातील ऐतिहासिक क्षण. सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचा लोकार्पण सोहळ्याचा भव्य आणि उत्साहपूर्ण कार्यक्रम संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी नेतृत्व आहे. त्यांच्या कार्यातून हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली आणि आजही त्यांचे विचार आपल्याला राष्ट्रसेवेची दिशा दाखवतात. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने उभारलेले हे स्मारक भावी पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरेल. छत्रपतींच्या जीवनचरित्रातून आपण खऱ्या अर्थाने राष्ट्रभक्ती शिकू शकतो. त्यांचे विचार आणि गनिमी काव्याचे युद्धतंत्र जागतिक स्तरावरही प्रेरणादायी ठरले आहे. या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार झालेल्या चोची गावातील नागरिकांनी आणि शिवसैनिकांनी महाराजांच्या जयघोषात संपूर्ण वातावरण भारावून टाकले. या प्रसंगी संपर्क प्रमुख श्री पंकज पाटील, श्री महेंद्र भोईर, श्री निलेशभाऊ देशमुख, शाखा प्रमुख श्री रामचंद्र मधुकर देशमुख, श्री संभाजी शेडगे, श्री संतोष देशमुख, श्री तुकाराम शेडगे, श्री गणेश देशमुख, श्री चंद्रकांत दाखवल, श्री राहुल देशमुख, श्री उल्हास देशमुख, श्री निलेश कदम, श्री प्रमोद शेडगे तसेच गावातील ग्रामस्थ, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.